राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे मागील काही दिवसांपासून महायुतीत नाराज होते. जानकर यांनी अनेकदा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गाठीभेटीसुद्धा घेतल्या होत्या. तसंच शरद पवार यांनी मला माढा लोकसभा मतदारसंघाबाबत आश्वासन दिलं असल्याचं सांगत त्यांनी पवारांचे आभार मानले. त्यामुळे जानकर हे लवकरच महाविकास आघाडीत सामील होतील अशी शक्यता व्यक्त केली जात असतानाच आज त्यांनी आपण महायुतीतच राहणार असल्याचं स्पष्ट केलं. महायुतीकडून जानकर यांना लोकसभा निवडणुकीत एक जागा देण्याचं निश्चित करण्यात आलं. महादेव जानकर यांच्याशी आज मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सविस्तर चर्चा केली. त्यानंतर महादेव जानकर यांनी आपण महायुतीसोबतच राहणार असल्याचा निर्धार व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे देखील यावेळी उपस्थित होते. महादेव जानकर यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर महायुतीच्या नेत्यांनी एक संयुक्त निवेदन जारी केलं असून त्यामध्ये म्हटलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात देशाचा खऱ्या अर्थानं विकास झाला आहे आणि त्यांच्या नेतृत्वातच भारत विकसित राष्ट्र म्हणून उदयास येईल. त्यामुळे आपण मोदीजी यांच्यासोबत आहोत असं यांनी बैठकीत सांगितलेलं आहे. या बैठकीत महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला लोकसभेची एक जागा देण्याचा निर्णयसुद्धा घेण्यात आला असून महायुतीचा प्रत्येक उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण पूर्ण शक्तीनिशी सोबत राहू असं महादेव जानकर यांनी यावेळी सांगितलं आहे, असं महायुतीच्या या संयुक्त निवेदनात म्हटलेलं आहे. या निवेदनाच्या खाली मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि महादेव जानकर यांची सही आहे. दरम्यान एकीकडे shrad pawar यांच्यासोबत बैठकांचा सपाटा सुरू असताना महादेव जानकर यांनी अचानक यू टर्न घेत महायुतीसोबत राहण्याचं पसंत केल्याने महाविकास आघाडीसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.